शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज प्लॉटचा 22वा बागेची कंडिशन पाहू शकता. व्हिडिओचा विषय फेलफूट काढणीनंतर ह्या बागेसाठी कोणकोणत्या फवारणी केल्या होत्या, आजच्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेची फेलफूट आपण 2 दिवस काढून घेतलेली होती. 17 आणि 18व्या दिवशी या बागेची फेलफूट काढलेली होती. 17व्या दिवशी फेलफूट काढणी झाल्यानंतर बुरशीनाशकांचा आणि कीटकनाशकांचा वापर करत असताना 300 लिटर पाण्यासाठी Z78 700 gram आणि त्यामध्ये कीटकनाशक सोलोमन 300 मिली अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. त्यानंतर 18व्या दिवशी स्प्रे घेत असताना वेलीतील एक्सेस नायट्रोजन दाबण्यासाठी आणि वेलीला झालेल्या जखमांच्या झीज भरून काढण्यासाठी कॉपरचा वापर करत असताना 300 लिटर पाण्यासाठी 450 ग्रॅम blue Copper आणि त्यामध्ये कासुबी हे अँटीबायोटिक 450 मिली अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. त्यानंतर 19व्या दिवशी आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करत असताना 300 लिटर पाण्यासाठी कोसाईड 300 ग्रॅम आणि त्यामध्ये कर्जट 750 ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. आणि त्याच दिवशी ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन देत असताना 13-40-13 एकरी 5 किलो आणि त्यामध्ये थायरॉइड सल्फर एकरी 1 किलो अशा पद्धतीने ॲप्लिकेशन केला होता. त्यानंतर 20व्या दिवशी डावणी यांनी अँथ्रॅक्नोजसाठी स्प्रे घेत असताना 300 लिटर पाण्यासाठी रोको 300 ग्रॅम आणि त्यामध्ये kuman l 600 milli अशा पद्धतीने स्प्रे घेतला होता. त्यानंतर या बागेसाठी दुसरा जीएचा स्प्रे घेत असताना 21व्या दिवशी जीएचा स्प्रे घेत असताना 300 लिटर पाण्यासाठी citric acid 75 gram, chelated combi 300 gram, GA 5 gram आणि त्यामध्ये बायोस्टिम्युलंटचा वापर करत असताना क्रॉपमॅक्स 300 मिली अशा पद्धतीने स्प्रे घेतला आहे. आणि आज 22वा दिवस, आजचा स्प्रे घेत असताना बुरी, डावणी, करपा यासारख्या रोगांसाठी आणि तसेच कीटकनाशकांचा वापर करत असताना 300 लिटर पाण्यासाठी स्कोर 120 मिली, kuman l 600 ml आणि त्यामध्ये ॲक्ट्रा हे कीटकनाशक वापर करत असताना 90 ग्रॅम अशा पद्धतीने स्प्रे घेणार आहोत. आणि आज ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन देत असताना 24-24 एकरी 8 किलो आणि त्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड 4 किलो अशा पद्धतीने ॲप्लिकेशन घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.